घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जानकी गुलाबला फोन करते. गुलाबला फोन करून जानकी सांगायला लागते, गुलाब दादा तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर ओवीला शाळेमधून आणा, कारण ना आज मला ज्या पावडर विकायला जायचं आहे ना त्यासाठी मला आज अर्जंट बाहेर पडायला लागतंय, मला या सगळ्यामध्ये ओवीला आणायला जमणार नाही आहे. गुलाब सांगतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी ओवीला घेऊन ताबडतोब पोचतो. नेमकी सुमित्रा हे ऐकते आणि सुमित्रा विचार करते, जर आज गुलाब ओवीला आणायला चाललाय तर मीच ओवीला आणायला जाते. आणि ती फोनवरचं गुलाबचं बोलणं ऐकून गुलाबला सांगते, थांब गुलाब, तू नको जाऊस, मी ओवीला आणायला जाते. तू तसं जानकीला फोन करून सांग की मी ओवीला आणायला जाणार आहे, कारण हे जर का ऋषिकेशला कळलं तर ऋषिकेशला आवडणार नाही. मग आता इकडे गुलाब जानकीला पुन्हा एकदा कॉल करतो आणि जानकीताई आज न सुमित्रा आई ओवीला आणायला जाणार आहेत. यावरती आता इकडे जानकी म्हणते, हे तर खूप चांगलं झालं, त्या निमित्ताने दोघींची भेट तरी होईल. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, काय रे गुलाब, काय बोलली जानकी? यावरती गुलाबदादा सांगतात, हो जानकी वहिनी म्हटल्या, हे तर खूप छान झालं, तुमची भेट तरी होईल. यावरती सुमित्रा म्हणते, मला माहिती होतं की जरी मला इकडे ऋषिकेशने मनाई केलेली असली ओवीला भेटायला तरी जानकी मला कधी मनाई करणार नाही. असं म्हणत आता इकडे सुमित्रा ओवीला भेटण्यासाठी तिच्या स्कूलमध्ये जाते. ज्यावेळेला सुमित्रा जाते ओवीसुद्धा खूप खुश होते. आजी आजी तू आलीस असं म्हणत आता मात्र ती खुश होऊन आजीला मिठी मारायला लागते. त्यावेळेला आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, ओवी ओवी आपण थोडा वेळ इथेच थांबूया का, छानपैकी गप्पा मारूया आणि छानपैकी इकडे झुला वगैरे झुलूया. असं म्हटल्यावरती आता ओवी सांगायला लागते, हो आजी आपण थोडा वेळ इथेच गार्डनमध्ये जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजी आणि नात ह्या दोघीजणी छानपैकी एन्जॉय करत असतात टाईम. त्याच वेळेला इकडे सुमित्राला म्हणजे ज्या वेळेला घरातून निघताना जानकीने ऋषिकेशला सांगितलेलं असतं की ओवीला आणायला गुलाब जाणार आहे. मग गुलाब ज्या वेळेला बाजारात दिसतो इकडे ऋषिकेश चिडतो आणि तू इथे काय करतोयस? गुलाब सांगतो भाजी घेतोय. त्यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, तुला ओवीला आणायला सांगितलेलं ना. मग ऋषिकेश धावत पळत ओवीला आणण्यासाठी स्कूलमध्ये जातो. त्यानंतर मग आता इकडे गुलाब फोन करून जानकीला ताबडतोब कळवतो आणि तो जानकीला सांगतो, जानकी वहिनी तुम्ही लवकरात लवकर जा, कारण ना तिकडे ऋषिकेश दादा निघालेले आहेत. ऋषिकेश दादा तिकडे आता ओवीला आणायला निघालेत आणि सुमित्राई तिकडे असतील. मग तोपर्यंत सुमित्रा आणि आता ओवी या दोघीजणी छानपैकी एन्जॉय करत असतात. छानपैकी दोघींची धमाल मस्ती चालू असते आणि त्याच वेळेला ऋषिकेश येतो. ओवी आहे का असं म्हणत तो आता गेटच्या आत येतो. हे सगळं चालू असताना इकडे आता सुमित्रा आणि ओवी ह्या दोघीजणी शाळेच्या आतमधल्याच गार्डनमध्ये खेळत असतात आणि सुमित्रा इकडे आता पाहते ऋषिकेशला. ऋषिकेशला पाहिल्यावरती सुमित्राला भीती वाटते. सुमित्रा एका झाडाच्या आड लपते, तोपर्यंत ओवी ऋषिकेशकडे पाहतच राहते. मग आत ऋषिकेश म्हणतो, ओवी ओवी तू इथे एकटीच काय करते? शाळा सुटून बराच वेळ झाला ना? त्यावर जानकी सांगायला लागते, ऋषिकेश अहो मी ओवीला घ्यायला आले आहे. म्हणजे गुलाबदादांनी ऑलरेडी मला सांगितलं होतं की ओवीला त्यांना आणायला जमणार नाही, म्हणून मी ओवीला आणण्यासाठी आलेली आहे असं म्हणत जानकी आता ओवीला जवळ घेते. तोपर्यंत सुमित्रा एका बाजूला लपते आणि ओवीकडे पाहत असते. मग ऋषिकेश, जानकी, ओवी घरी येतात. घरी आल्यावरती ओवी आपल्या आजीला कॉल करते. आजी मला तुझ्यासोबत अजून भेटायचं होतं ग. बाबा आल्यामुळे मला ना या सगळ्यामध्ये पटकन तिकडून निघायला लागलं. तू मला भेटशील का? मला खरंच तुझ्याशी भेटायचं आहे, तुला बोलायचं आहे, खूप गोष्टी तुला काही सांगायच्या आहेत. तोपर्यंत जानकी म्हणते, ओवी बाबांनी त्या दिवशी आजीला पाहिलं नाही म्हणून बरं झालं. जर बाबांनी आजीला पाहिलं असतं तर किती मोठा गोंधळ झाला असता. तू एक काम कर, तू आता आजीला भेटायला अजिबात जाऊ नकोस. यावरती आता ओवी रडायला लागते. आई असं काय करतेस? तू तर म्हटली होतीस की ती सगळी आपली माणसं आहेत, त्यांना आपण भेटायला पाहिजे. यावरती जानकी सांगते, ओवी बाळा मी तुला म्हटलं की ती आपलीच आहेत, पण बाबांना आवडत नाहीये ना. आत्ता सध्या तू त्यांना भेटून आलेस ना, त्यामुळे सध्या तरी तू आता शांत राहा आणि आता थोड्या दिवसांनी मग भेट. पण ओवी हट्टाला पेटते. तिला आता एकटं तिघांच्या फॅमिलीत राहण्याचं कंटाळा आलेला असतो. तिला सगळी माणसं हवी असतात. ज्या एकत्र कुटुंबात ओवी जन्म झाला त्या एकत्र कुटुंबात तिला राहण्याची ओढ लागलेली असते. पण जानकी तिला सर्वतोपरी समजवण्याचा प्रयत्न करते, पण ओवी काही ऐकत नाही. आणि त्याच वेळेला इकडे ऋषिकेश हा सगळा प्रकार ऐकतो. ऋषिकेशला कळतं की त्या दिवशी स्कूलमध्ये सुद्धा आता सुमित्रा रणदिवे ह्या ओवीला भेटायला आल्या होत्या आणि माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवण्यात आलं आणि आजसुद्धा आजसुद्धा ओवीने फोन करून त्यांना भेटायला बोलवले. आता इकडे ऋषिकेशला रागाचा पारा चढतो, कारण जी अवस्था माझी झाली, ज्या अवस्थेमधून मी चाललो आहे त्या अवस्थेमधून माझ्या मुलीला जायला लागू नये असं ऋषिकेशला परोपरीने वाटत असतं. कारण ज्या कुटुंबाने मला धुडकारले तेच कुटुंब पुन्हा ओवीला धुडकारणार नाही हे कशावरून? आणि म्हणूनच म्हणूनच मला आता ओवीला या सगळ्यामध्ये लांब ठेवलं पाहिजे, या सगळ्यापासून ओवीला लांब ठेवलं पाहिजे असं म्हणत ऋषिकेश आता इकडे सुमित्राला जाब विचारण्यासाठी निघतो. तोपर्यंत सुमित्रा सौमित्राला सांगत असते, सौमित्र मला ओवीला भेटायचं आहे, ओवीचा मला फोन आला होता आणि ती मला सांगत होती की तिला मला भेटायचं आहे. अवंतिका म्हणते, आई तुम्ही ना जा ना भेटायला. यावरती सुमित्रा म्हणते, काल मी तिला स्कूलमध्ये भेटायला गेले होते पण ना तिकडे अचानकपणे ऋषिकेश आला आणि त्यामुळे मला लपून राहावं लागलं आणि म्हणून मला ओवीला नीट भेटता सुद्धा नाही आलं. आत्ता तरी ओवी मला भेटेल का गं? यावरती सौमित्र म्हणतो, चल आई मी तुला घेऊन जातो. यावरती सुमित्रा म्हणते, पण ऋषिकेशला कळलं तर? यावरती सौमित्र सांगायला लागतो, आई तू काळजी करू नकोस, आपण ओवीला भेटू, मी तुला भेट घडवून देईल. दादाला कळलं तरी एवढं काय? यावरती सुमित्रा म्हणते, नाही रे, म्हणजे खरं तर मीच चुकले. ज्या वेळेला ओवी शाळेतून आली, न खाता पिता ज्या वेळेला ती घराबाहेर पडण्यासाठी बोलत होती, ती जरी बोलत असली, तो जरी तिचा बालहट्ट असला तरी मी वेडेपणा केला ना, मी तिला जाऊ कसं दिलं? मी या सगळ्यामध्ये तिला थांबवायला हवं होतं ना, पण माझं खरंच चुकलं सौमित्र. यावरती सौमित्र म्हणतो, तू एक काम कर ना, तू ओवीला भेटायला जा आणि दादाची माफी माग, दादाला सांग तुझ्याकडून काय चुका घडल्या ते. सुमित्रा म्हणते, तो मला माफ करेल का? सौमित्र म्हणतो, हे बघ कितीही काही झालं ना तरी आपल्याला माहिती आहे की त्याचं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते, त्यामुळे तो तुला नक्कीच माफ करेल. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा लगेचच इकडे आता ओवीला भेटायला निघते. ओवी सुद्धा इकडे जानकीला सांगते, काहीही झालं तरी मी आज आजीला भेटायला जाणार म्हणजे जाणार, कुणीही मला तुम्ही अडवू शकत नाही. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ओवी थांब, काय वेड्यासारखं करतेस तू? यावरती ओवी सांगते, बाद झालं, मला नाही राहायचंय हे तुमच्या मोठ्यांच्या भांडणामध्ये मला कंटाळा आलेला आहे. मला तुमची मोठ्यांची भांडणं ही बघायची नाहीयेत. मला माझ्या आजीला, काकाला, काकीला सगळ्यांना भेटायचं आहे. ती ऐश्वर्या आंटी एकटी वाईट असली म्हणून काय झालं, मी जाणार. असं म्हणत ओवी तडक जायला निघते. तोपर्यंत इकडे आता जानकी घाबरते, ओवी थांब, ओवी थांब, कारण ऋषिकेश यायची वेळ झालेली असते. पण ऋषिकेशने ऑलरेडी दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळे ऋषिकेश ताबडतोब जिथे सुमित्रा भेटणार असते त्याच ठिकाणी पोहोचतो. आता इकडे सुमित्रा ओवीला भेटायला आली असते. भेटाना भेटायला आल्यावरती तिने ओवीसाठी छानपैकी बाहुली आणलेली असते. बाहुली बघून ओवी आता सुमित्रा आजीला मिठी मारणार तोपर्यंत ऋषिकेश येतो. सुमित्रा रणदिवे खबरदार, खबरदार जर माझ्या एक मुलीला भेटण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं तरी खबरदार. यावरती ओवी सांगायला लागते, बाबा बाबा मला आजीला भेटायचं आहे. ओवी रडायला लागते, आजी आजी मला तुला भेटायचं आहे असं म्हणत ओवी आता आजी आजी म्हणत पुढे येते. त्यावरती तिच्यावरती ऋषिकेश चिडतो आणि खबरदार ओवी, एक जरी पाऊल पुढे टाकलंस तरी गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ओवीला सुद्धा आता तो ओरडायला लागतो. ओवी बिचारी काहीच बोलत नाही तोपर्यंत सुमित्रा सांगायला लागते, ऋषिकेश ऐक ना, माझा राग तू ओवीवरती काढू नको, ओवीवरती बिलकुल राग काढू नको. ओवीची काय चूक आहे? जी चूक आहे ती माझी आहे. मी खरंच मी या सगळ्यामध्ये ओवीला घराबाहेर काढायला नको होती. मी चुकले, मला खरंच माफ कर, पण माझ्या बाबतीत असं करू नकोस, मला माझ्या ओवीला भेटू दे. त्यावरती ऋषिकेश सांगतो, बास झालं सुमित्रा रणदिवे, मला पण तुम्ही असा जीव लावलात, मला सुद्धा जीव लावलात आणि त्यानंतर त्यानंतर मला सुद्धा दुधामधून माशी काढून टाकावी तसं मला तुम्ही टाकून दिलं, पण माझ्या मुलीच्या बाबतीत मी हे काही होऊ देणार नाही आहे. बस झालं, माझ्या मुलीला हे असं मी आयुष्य जगू देणार नाही. आता यापुढे माझ्या मुलीच्या जवळसुद्धा यायचं नाही. यावरती ओवी चिडते आणि ओवी सांगायला लागते, पण मला कोण विचारेल का मला काय पाहिजे ते? तुमच्या मोठ्यांच्या भांडणामध्ये तुम्ही आता मला का अरे हे सगळं करताय, मला हे का सहन करायला लावताय? तिकडे आजीने मला थांबवलं नाही म्हणून आजीची चुकी, इकडे तुम्ही मला आजीला भेटू देत नाही आहात म्हणून तुमची चुकी, पण या सगळ्यामध्ये मला काय त्रास होतोय हा कोण विचारणार? मला सुद्धा विचारा की मला काय हवंय, मला पण विचारा की मला काय वाटतंय. मला माझ्या आजी काका काकी आजोबांसोबत राहायचं आहे, पण तुमच्या मोठ्यांच्या भांडणामध्ये मला का त्रास होतोय? असं म्हटल्यावरती इकडे आता ऋषिकेशचे पण डोळे उघडतात. ऋषिकेश रडायला लागतो. इकडे सुमित्राचे पण डोळे उघडतात. आपण या सगळ्यामध्ये किती चुकलो, तिच्या मनाचा विचार केला नाही. एका झटक्यात ओवीने सुमित्रा आणि ऋषिकेश या दोघांचेही डोळे उघडलेले असतात. आता या सगळ्यामधून डोळे उघडलेला ऋषिकेश काय करणार? सुमित्रा या सगळ्यामध्ये तिघांना घरी घेऊन कसं येणार? आणि ऐश्वर्याच्या नाकावरती दिसून जानकी, ऋषिकेश आणि ओवी यांची रणदिव्यांच्या घरामध्ये एंट्री कशी होणार? पाहणार रंजक.